Yes, oh my God, yes. नमस्कार मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, ट्रिक आपण बघतोय, वर्ग करण्याची ट्रिक. समजा एकशे एक पासून एकशे नऊ पर्यंतच्या संख्यांचे जर तुम्हाला वर्ग करायचे तर ते कसे करायचे, काही सेकंदात, चार ते पाच सेकंदात तुम्ही या तीन अंकी संख्यांचा वर्ग तुम्ही करू शकताय. तर ही ट्रिक आपण बघूयात. या ट्रिक आपल्याला कॅल्क्युलेशनमध्ये खूप उपयोगी पडतात, फास्ट कॅल्क्युलेशन होतं, त्यासाठी या ट्रिक खूप महत्त्वाच्या आहेत. आता बघा, अशा प्रकारे जर मला एकशे एकचा जर मला वर्ग करायचा असेल तर मी काय करणार, एकशे एकचा वर्ग करताना काय करायचं माहिती आहे का, इथं ट्रिक काय वापरायची, हे जे एकशे एक आहेत त्याच्यामध्ये शेवटी कोण आहे बाबा, एक आहे. तर आपल्याला काय करायचं, एकशे एक मध्ये ह्या एकाला काय करायचं, ऍड करायचं. एकशे एक मध्ये आपण एकाला मिळवलं तर किती होतात, एकशे दोन होतात. आता एकशे दोन लिहिल्यानंतर ह्याच एकाचा वर्ग इथं समोर लिहायचा आहे. एकाचा वर्ग एक येतो, पण आपण काय करायचं, एक नाही लिहायचा, शून्य एक असं आपण या ठिकाणी लिहू. शून्य एक लिहिलं तर काय झालं बाबा, मला एकशे एकचा वर्ग मिळाला दहा हजार दोनशे एक. किती सोपी ट्रिक आहे मित्रांनो, एकदम सिंपल. एकशे दोनचा जर मला वर्ग करायचा झाला तर मी कसा करणार, एकशे दोनचा वर्ग करताना एकशे दोन मध्ये किती मिळवायचे, हे दोन मिळवायचे. एकशे दोन मध्ये हे शेवटचे दोन मिळवायचे, शेवटची संख्या मिळवायची. एकशे दोन मध्ये दोन मिळवले, एकशे चार झाले. आणि त्याच्या पुढे कुणाचा वर्ग लिहायचा, या दोनाचाच वर्ग लिहायचा. दोनाचा वर्ग किती, चार, तो लिहिला, झाला दहा हजार चारशे चार दोनाचा वर्ग. एकशे पाचचा वर्ग जर मला करायचा असेल तर मी काय करणार, एकशे पाच मध्ये किती वेळ मिळवायचे, हे शेवटी पाच आहेत ते मिळवणार. एकशे पाच अधिक पाच किती झाले बाबा, एकशे दहा. आणि त्याच्या पुढे मी काय लिहिणार, या पाचाचाच वर्ग लिहिणार. पाचाचा वर्ग किती, पंचवीस झालं. ए अकरा हजार पंचवीस हे झालं माझं एकशे पाचचा हा झाला वर्ग. तर एकदम सिंपल ट्रिक आहे. एकशे सहाचा जर मला वर्ग करायचा असेल तर मी काय करणार, एकशे सहा मध्ये सहा मिळवा, एकशे सहा मध्ये हे सहा मिळवले, एकशे बारा झाले. त्याच्या पुढे ह्या सहाचा वर्ग लिहिला, छत्तीस झालं. त्याचप्रमाणे एकशे नऊचा वर्ग करताना एकशे नऊ मध्ये किती मिळवायचे, शेवटी नऊ आहेत, मग ते नऊ मिळवले, एकशे नऊ अधिक नऊ झाले एकशे अठरा. आणि त्याच्या पुढे नवाचा वर्ग लिहिला एक्क्याऐंशी. अशा प्रकारे ही आपण ट्रिक वापरू शकतो. एकशे एक पासून एकशे नऊ पर्यंतच्या ज्या काही तीन अंकी संख्या आहेत त्यांचा जर वर्ग करायचा असेल तर या ट्रिक आपल्याला वापरता येतील. त्याचप्रमाणे आता बघा, तुम्ही काय करा, एकशे सातचा वर्ग किती येतो, त्याचबरोबर एकशे आठचा वर्ग किती येतो ते तुम्ही काढा. या ट्रिकनुसार येतंय का बघा उत्तर, काय उत्तर असेल ते कमेंट्स बॉक्समध्ये लिहायला कळ विसरू नका. येस, तर आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूयात मित्रांनो. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके मित्रांनो, बाय सर्वांना, धन्यवाद.